साधी वाटणारी कृती पण परमेश्वराच्या कृपेला आवाहन करणारी एक अशी भक्ती आज तुम्ही ऐकणार आहात. सोमप्रदोष व्रताच्या पुण्याईने एका ब्राह्मणीच्या, एका राजपुत्राच्या आणि त्यांच्या आयुष्याच्या अद्भुत परिवर्तनाची सत्यकथा. ही कथा तुम्हालाही प्रेरणा देईल. श्रद्धा, धैर्य आणि शंकर कृपेचा विस्मयकारी संगम. यापूर्वीच्या व्हिडिओ मालिकेमध्ये आपण प्रदोष व्रताचे भाग रवी प्रदोष कथा पाहिली. त्याआधी आपण प्रदोषाची सुरुवात कशी करायची ते पाहिले. आता आपण पाहणार आहोत आज सोमप्रदोष व्रतकथा. परंतु कोणत्याही कथेच्या आधी आपल्याला गणपतीची कहाणी वाचायची असते, ती एकदा वाचूया आणि त्यानंतर पाहूया सोमप्रदोष व्रतकथा. ऐका परमेश्वरा गणेशा, तुमची कहाणी. निर्मळ मळे, उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष, सुवर्णाची कमळे, विनायकाची देवळे रावळे, मनसा गणेश मनी वसावा. हा वसा कधी घ्यावा? श्रावण्या चौथी घ्यावा. भाद्रपद चौथी संपूर्ण करावा. संपूर्णाला काय करावं? पशापालीचं पीठ कांडावं. अठरा लाडू करावे. सहा देवाला द्यावे, सहा ब्राह्मणाला द्यावे, सहांचं सहकुटुंब भोजन करावं. अल्पदान महापुण्य असा गणराज मनी ध्याईजे, पाविजे, चिंतिले लाभिजे, मनकामना निर्विघ्न कार्यसिद्धी करीजे. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. यानंतर आपण पाहूया सोमप्रदोष व्रतकथा. सुतांच्या मुखातून प्रदोष महात्म्यपर भक्तिकथा ऐकून उपस्थितांना खूपच आनंद झाला. शौनकादी ऋषी म्हणाले, सुतजी, तुमचे निरूपण फारच श्रवणीय आहे. आता आम्हाला सोमप्रदोष व्रताविषयी काही सांगा. सुतजी म्हणाले, मान्यवर ऋषीजन हो, सोमप्रदोष व्रत केल्याने शिवपार्वती प्रसन्न होतात. त्यांच्या कृपादृष्टीने उपासकाच्या सर्व इष्ट कामना पूर्ण होतात. सोमप्रदोष दिनी प्रातःकाळी लवकर उठावे, स्नान करून शुचिर्भूत व्हावे, शिवपार्वतीचे ध्यान करावे, त्यांची पूजा करावी, त्यांच्या प्रित्यर्थ अर्घ्य द्यावे. रुद्राक्षांच्या माळेवर ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. शिवस्तुती करावी, त्यांना आपले कल्याण करण्याची प्रार्थना करावी. शौनकादी ऋषी सुतजींना म्हणाले, हे पूजनीय महामते, आपण या व्रताला सर्व अभिष्ट पूर्ण करणारे म्हणून गौरविले आहे. तरी हे व्रत पूर्वी कोणी केले होते आणि त्यापासून उपासकाला काय लाभ झाला त्याविषयीची एखादी कथा सांगा. सुतजी म्हणाले, एका नगरात एक विधवा ब्राह्मणी राहत असे. ती अगदी निराधार होती. ती भिक्षा मागून आपले व आपल्या पुत्राचे पोट भरायची. एके दिवशी भिक्षा मागून मुक्कामी जात असताना तिला मार्गामध्ये एक लहानसे बालक दिसले. ते तिच्याच मुलाच्या वयाचे होते. त्याची अवस्था फारच वाईट होती. त्याला पाहून ब्राह्मणीला मनस्वी दुःख झाले. तिला त्याची दया आली. तिने त्याला आपल्या घरी नेले. तो आपला दुसरा पुत्रच आहे असे म्हणून त्याचाही सांभाळ करू लागली. तो मुलगा विदर्भ देशाचा राजकुमार होता. शेजारील राजाने त्याच्या पित्यावर आक्रमण करून त्याचे संपूर्ण राज्य बळकावले होते. त्यामुळेच तो राजपुत्र हीनदीन होऊन इतस्ता भटकत होता. त्या ब्राह्मणीने त्याचे संगोपन केले. एके दिवशी ती अन्य नगरात गेली होती. तिथे तिला एक श्रेष्ठ तपस्वी दिसले. तिने आपल्या दोन्ही पुत्रांना त्यांच्या चरणावर घातले आणि त्यांचे कल्याण करण्याची विनंती केली. तिथे तिने त्यांना आपल्या दुसऱ्या पुत्राविषयी सांगितले. तेव्हा त्या ऋषींनी अंतर्ज्ञानाने सर्व प्रकार जाणला आणि त्याचा समग्र पूर्ववृत्तांत त्या ब्राह्मणीला सांगितला. त्यांनी कल्याणाच्या हेतूने तिने व तिच्या पुत्रांनी प्रदोष व्रत करावे असे सांगितले. तेव्हापासून ती आपल्या मुलांसह प्रदोष व्रत करू लागली. काही काळ लोटला. ब्राह्मणीची मुले मोठी झाली. एकदा ब्राह्मण पुत्र आणि तो राजकुमार खेळत खेळत वनात गेले. तिथे काही गंधर्व कन्या क्रीडेसाठी आल्या होत्या. त्यांना पाहून ब्राह्मणीचा पुत्र माघारी परतला. राजपुत्र धैर्याने पुढे गेला. त्याचे राजबिंडे रूप पाहून गंधर्व राजाची कन्या अंशुमती मोहित झाली. तिने त्याच्याशी विवाह करण्याचा निश्चय केला. तिने आपले मनोगत आपल्या मातापित्याला सांगितले. भगवान शंकरांनी गंधर्व राजाच्या स्वप्नात जाऊन अंशुमतीचा विवाह राजकुमाराशी करून द्यावा असे सांगितले. दुसऱ्या दिवशी अंशुमती आपल्या मातापित्याला घेऊन राजपुत्राच्या भेटीस आली. त्यांनाही तो जावई म्हणून पसंत पडला. लवकरच एका शुभ मुहूर्तावर गंधर्व राजाने अंशुमतीचा त्याच्याशी विवाह लावून दिला. पुढे काही दिवसांनी राजपुत्राने गंधर्वाची प्रचंड सेना घेऊन आपल्या राज्यापाशी तळ ठोकला. त्याने विदर्भ देशातून सर्व शत्रूंचे उच्चाटन केले. आपल्या पित्याचे गेलेले राज्य परत मिळवले. ब्राह्मणीला त्याने राजमाता म्हणून सन्मानित केले आणि तिच्या पुत्राला प्रधानमंत्री या पदावर नियुक्त केले. मग तो अंशुमतीसह आनंदाने राज्यकारभार करू लागला. श्रोते हो, अशा प्रकारे प्रदोष व्रताच्या प्रभावाने ती ब्राह्मणी, तिचा पुत्र व राजकुमार यांचे दिवस पालटले. दुर्दिन जाऊन सुदिन आले. त्यांच्याप्रमाणेच अन्य समस्त भक्तांवरही भगवान शंकराची कृपादृष्टी असते. प्रदोष व्रत हे शिवकृपेची अनुभूती देणारे श्रेष्ठ व्रत आहे. भगवान शंकर आपल्या भक्तांच्या जीवनात केव्हा, कसे आणि किती मोठा पालट घडवतील हे कोणालाही माहीत नसते. पण प्रदोष व्रताच्या सातत्यपूर्ण उपासनेतून ती कृपादृष्टी प्राप्त होते. ही कथा आपल्याला हेच शिकवते की श्रद्धा, सेवाभाव आणि निष्ठा यांचा संगम असेल तर अगदी अशक्यही शक्य होतं. आपणही या सोमप्रदोष व्रताच्या प्रभावात सहभागी व्हा आणि आपल्या जीवनात आनंद, आरोग्य व समाधान नांदवा. या भक्ती कथेसाठी तुमचं मनपूर्वक आभार. चॅनेलचं नाव व्यंकटेश ज्योतिष लक्षात ठेवा. अजून अशाच पवित्र कथांसाठी व नवीन नवीन व्हिडिओसाठी नक्की सबस्क्राईब करा. प्रदोष व्रताचं संपूर्ण महात्म्य असलेली ही सिरियल आपण तयार करत आहोत. त्यातील हा पाचवा भाग आहे. यापूर्वीचे भाग तुम्ही अवश्य पहा. तुम्हाला मोफत ज्योतिष पंचांग मार्गदर्शन पाहिजे असेल तर तसा संपर्क साधा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत शुभम भवतु. धन्यवाद.